आतंकवादी आता चाललेले आहे. आज कुकड्यावर भाऊ
जय महाराष्ट्र.
कोणाच्या वावरात आज कार्यक्रम?
विनोद भाऊच्या
बर, ठीक. त्या रस्त्यात नाही की नाही?
आता हरभरा काय नाही बा तिकडे जाऊन.
भर उन्हाळ्यामध्ये यायला पूर आला बा.
पाणी पडलं वाटते इकडे.
पाणी पडला नाही इकडे रात्री.
आज काय हरभरा तूर हरभरा तूर चालू आहे बाबा.
चालल्या दणका. जय श्रीराम. तिसरा कुठे? तिसरा.
तो चलिए शुरू करते हैं.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता शेतामध्ये. तुम्ही म्हणसाल आज काय काम आहे, तर विषय असा आहे की आज आपल्याला द्यायचं आहे गावाले पाणी. तर मित्रांनो, बाबा महाकालचं दर्शन आपण इथूनच घेतलेलं आहे आणि आपण चाललेलो आहे आता शेतात. भेटतो तुम्हाला शेतात गेल्यावर. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या व्लॉगमध्ये. आणि आपण आहे मित्रांनो आता शेतात. आपण देऊ राहिलो मित्रांनो गव्हाला पाणी. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की हे डी फुटलेला आहे. थांबा जरा, भेटतो तुम्हाला नंतर. तर राम राम मंडळी, विषय आजचा असा आहे की माझा दिमाग झालेला आहे खराब. तर काहून या लाईन पाहिजे. तीन खेप लाईन गेली, तीन खेप. किती वाजला? फक्त एक घंटा झाला. तीन खेप गेली, चार खेप मी रेडी बटन दाबायला गेलो आणि आता चालू आहे. एवढं या लाईनचं एवढं गंध काम आहे. पहिले तर लाईन नसते आणि विषय असा आहे, लाईन असली तर लाईन असल्यावर बी लाईन त्या दिवशी ज्या दिवस जो दिवस असला तरी लाईन जाईन म्हणजे जाईन.
अरे कहना क्या चाहते हो?
एवढा गंधा विषय. आणि शेतकरी एवढा त्रासून जाते की नाही, बेकार काम आहे. आज म्हटलं दिवसा आहे लाईन. मित्रांनो, तुम्ही म्हणसा ना काय बोर मारूला, बोर मारायचा विषय नाही, काऊन की मी सध्या बोर झालेलो आहे. माया बी आता लोक काढायची इच्छा नाही उरली, पण आता नाईलाज आहे त्याले.
तो रहने दो फिर.
विषय असा आहे की आता दाखवून पडते तुम्हाला काय नाही. हे झाड तर तुम्ही पाहिलं असेल, पाहिलं असेल तर कमेंटमध्ये नाव सांगून टाका. सीताराम.
बोलो सीताराम सीताराम देवकीनंदन सीताराम. बारा जागी भरलं नाही अजून. विषय असा आहे. आणि मित्रांनो, त्या लाईनवाल्याला तुम्ही सांगा पाहिजे, हे जे वायरमन गिरमन एखादा जण पाहत असेल माझ्या व्हिडिओ, फीज उडीन कुठी तार चिटकीन, कोणाच्या वावरात तरफडा ते तार चिटकेला आहे ते काळा, ती आम्ही आम्ही शेतकरीच टोले घ्या, काऊन की गरज आमची असते, गरज आमची असते. काऊन की पोट तर आम्हाला फक्त भूक तर आम्हाला लागते, गहू तर आम्हालाच पिकून पडते. तुम्हाला काय आहे ते कंट्रोलमध्ये आली घेऊन यायची.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
हे माझी माशी दिसली आहे तुम्हाला, ही डसली कधी तर बस कामच आहे. पण ते आपले मित्र आहे, आपल्याला काही करत नाही.
अच्छा ठीक है.
विषय असा आहे. मला भेटतो तुम्हाला नंतर, तिकडे जाऊन पाहतो पोचला का ते. तर मित्रांनो, मग काय नवीन अपडेट काही आहे काय असली तर कमेंटमध्ये सांगत जा तुम्ही कसं. आणि आपल्या व्हिडिओमध्ये जर काही चुकत असलं तुम्ही कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगत जा बरं, म्हणजे तेवढंच मला पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये ॲडजस्ट करायला ते सोपं पडते. तर तुमचा असा चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मला भेटलेला आहे. आपले पाचशे सबस्क्रायबर म्हणजे आपली पाचशे फॅमिली कंप्लीट झालेली आहे.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
त्यामुळे तुमचे धन्यवाद, मनापासून आभार. जय श्री महाकाल. बोलो सीताराम सीताराम. हा जो रस्ता आहे हा रस्ता सीधा स्वर्गात,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि आपलं स्वर्ग हेच आहे, शेती. This is heaven bro, heaven. लोक आलेला आहे सीताराम. चला भेटतो तुम्हाला नंतर. पुरं बोर मारू चला चाललो हरभरा खाऊ आता. हरभरा मित्रांनो वाहिलेला आहे, बघू शकता तुम्ही. सीताराम सीताराम.
आणि हिरवे झाडं, कारण की ते पिवळे जास्त असले मित्रांनो तर त्यांना पोट दुखते, विषय असा आहे.
ये बातें बताई नहीं जाती.
डायरेक्ट गोळ्यात घ्यायला लावते रे, सोपं काम नाही आहे. पहिले याले धुवून काढू आणि मग नंतर खाऊ. तुम्हाला लागलं तर फक्त अडून पाहून खाऊन घ्या, पण की मी पाठवू काही शकत नाही. पाठवला बी असता तुम्हाला. आपल्या व्हिडिओमध्ये काही ना काही ट्विस्ट असतेच, तर ते ट्विस्ट तुम्हाला डायरेक्ट पुढे समजून जाईन काय आहे तर. चला, हा जो हरभरा असते हा डायरेक्ट असा दांडामध्ये बुडवायचा, ननन पिरिरी, मग असा झटकून काढायचा,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
मग खायचा. चला भेटतो तुम्हाला नंतर. अरे एवढं खारेल काम आहे रे, नुसतं नुसतं एक झाड घेतलं रे हाती हरभऱ्याचं, गेली लाईन. ते संदीप दाबा तडून शिवाय देऊ राहिले लाईनवाल्याले. एवा लाईन लावली बिचाऱ्यांना, फक्त ते दांडामध्ये लावून दिलं पाणी आणि इकडे आले ढोराले कुटार टाकायले. ढोरं उपाशी राहू देऊ शकत नाही ना, विषय असा आहे.
गजब बेइज्जती है.
म्हणता नाही काही बोलते. अरे डोकं खराब होते रे, दिमाग खराब होते दिमाग. चौथी चक्कर आहे, चौथी नाही आठवी चक्कर आहे, चार खेप लाईन गेली. आता देवासारखी वाट पहा. देव तरी मी म्हणतो की देव तरी दिसून जाते एवढ्या टायमामध्ये, पण हे लाईन येत नाही. एवढं खारेल काम आहे. आणि हा गहू काऊन पडला शी याचं कारण सांगा.
नहीं.
हे फुल पाहिलं का तुम्ही? नाही. फूल है भेंडी का, कमल मत समझना.
कन्हैया मेरा छोटा भैया, मैं बलराम उसका बड़ा भैया. रामायण नौ लाख वर्ष पहले में वो राम, मैं लक्ष्मण. फिर पांच वर्ष पहले महाभारत में वो कृष्णा कन्हैया, और अभी तो शुरू हुआ है महाभारत.
चला मैं शायर नहीं हूँ, विषय असा आहे.
हो गया.
अ- अरे ऐसा आप बोलिए.
हाँ, तो ये मैं ही बोला.
मग तर दिलीच ती एखादी शायरी मारून. दुपारचे वाजले तीन आणि मी चाललो आता घरी. तर काऊन की आता दिमाग झाला पुरा खराब. लाईन काही झाटी होऊन नाही राहिली. मला लागली भूक, काऊन की डब्बा काही आणलेला नव्हता. चला, आता उद्या आहे लाईन, पाहू आता उद्या. चला, भेटतो तुम्हाला नंतर. जय श्री महाकाल.
One eternity later.
मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि आपण चाललेलो आहे आता घरी. आपलं झालेलं आहे पाणी देणं. सीताराम, भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्री महाकाल.